नमस्कार माझ्या यूट्यूब फॅमिलीला नमस्कार, भावा बहिणीला नमस्कार, मायबापाला नमस्कार. झालं का तुमचं जेवण? जेवण केलं का दुपारचं जेवण? बघा आम्ही काय केलंय बघा आज. हो का कारल्याची भाजी केली. हो का कारल्याची भाजी बघा कसली झाली. लय दिवसांनी केली बाबा मी कारल्याची भाजी. तुम्हाला आवडते का?
आवडते आवडते, चांगली आहे.
आ?
चांगली केली कारल्याची भाजी आज.
तुम्ही तर दाजी कारलं खात नसतो, आवडतंय का तुम्हाला? आज केलं बाबा, नाही विचारताच मी.
आवडते, खाऊ.
हो का असले केले कारले बघा.
छान आहे, छान केले.
चांगले का?
हो.
हो काही कारले केले, पुन्हा ही डाळ मिरची केले. डाळ मिरची आज मिरची कुठून नाही बरं का दाजी टाकला हो.
हां, अख्खी मिरची टाकलीत ना?
जरा अख्खी टाकली हो, म्हणजे जरा चांगलं लागलाय का बघू म्हणलं जरा नवीन दरबारीला डाळ मिरची कुठून. ही डाळ मिरची केले बरं का हे. हो का ही डाळ मिरची आहे बघा, या तुम्ही पण जेवायला. हे डाळ मिरची आहे. दाजीला चपाती लागते, मला काय भाकर आवडती. तर या तुम्ही पण जेवायला. बघा कसं आहे हो का, बघा आमच्यातलं कसं आहे हो का. हे चपाती, कारल्याची भाजी, डाळ मिरचू आणि हो का ही भात केलाय. हो काय भात आहे आमचा साधा सरळ. दाजी
भातात काय मिरच्या टाकल्यात का?
आ?
मिरच्या टमाट टाकले भातात?
टमाटर टाकले की.
टमाट टाकलंय का?
टाकले की टमाटर.
मिरच्या टाकल्या, टमाट टाकलंय.
मिरची आणि टमाटर टाकले भातात. आणि काय टाकते देव दाजी?
जिरे मोहरी टाकते.
चपाती जास्त नाही व्हायची जास्त जागा. आणि हो काय ककडी ही जेवताना असं घ्यायचं का बाबा, प्रोटीन चांगलं असते. हो काही टमाटर, हे ककडी, हे कांदा, हो काही कांदा. दाजी का हॉटेलात नेत नाही, आपलं घरीच बघून नेतील तेव्हा नेतील दाजी हॉटेलात. या तुम्ही पण जेवायला. आता हे मला घेते तर दाजीला वाढले ती. बघू मी पण कारलं लय दिवस झालं ते टमाटे महाग झाली तशी बाजारातच नव्हती मी बी गेलेली.
काय भाव झाला टमाट्याचा?
आ?
टमाट्याचा काय भाव आहे आता?
आता 20 रुपयाची आणली होती किलोभर बघा, नाहीतर मध्ये लय महाग झाली होती.
महाग झाली टमाट्यामध्ये.
मध्ये महाग झाल्यामुळं आणलंच नाही. मला पण डाळ मिरची आवडतंय. बघू आता तिखट झाले नसं झालं आखी मिरची टाकल्यामुळं काय.
अख्खी मिरची टाकली त्यात मी.
हा?
अख्खी मिरची टाकली ना.
हो काय मका भाजली मका आता बघा. दाजी या की जेवायला तुम्ही.
हां, जेवायचं आहे.
हा?
जेवायचं आहे.
तर बघा, या तुम्ही पण जेवायला. साधं कारल्याची भाजी कशी आहे बघा. ह्याच्यात काय मी तसलं कोण चीज टाकतंय, कोण गुळ टाकतंय, होय दाजी?
हा, टाकतात, गोड टाकतात.
आपण काहीच नाही बघा टाकलं दाजी.
चांगलं आहे, साधंच चांगलं राहतं ते.
हा.
चांगलं लागतं साधंच.
मी काहीच नाही टाकलं. तर साधं कारलं केलंय बघा हे.
साधंच छान असतं.
हा.
साधं चांगलं लागतं ना कारलं.
हो.
चांगलं लागतं कारलं साधं.
आता मका लय भारी निघली, गोड लागते मका ती.
मका गोड असते आता.
या.
येतो येतो.
हा.
आलो.
बसा तुम्ही जेवायला. बघा दाजी जेवाय बसले का ना.
या जेवण करायला.
बघा, जेवा तुम्ही.
या जेवण करायला. कारल्याची भाजी, डाळ मिरची, भात आहे.
भात, कारल्याची भाजी, चपाती, डाळ मिरचू, कांदा ती. आणि दाजी मला हॉटेलात नेणार का हो दाजी? तसं करायला लागला.
जाऊ हॉटेलमध्ये.
हा.
जाऊ हॉटेलमध्ये.
ते ताट द्या माझ्याकडे माझं, म्हणजे मी इथं बसते जेवायला.
या जेवण करा तुम्ही पण.
जेवा जेवा, चला या वय माता बहिणीनो, या जेवायला. या जेवण करायला. आम्ही जेवण करायला लागलो बघा. या जेवायला. ए दाजी.
हां.
या म्हणा जेवायला सगळ्याला.
या जेवण करायला सगळे.
काय म्हणते तर दाजी?
कारल्याची भाजी केली.
आता दाजी बोलते तू.
डाळ मिरची केलंय.
हो.
भात केलाय.
बघा.
चपाती, भाजी, कारल्याची भाजी, मका आहे.
बघा. दिसलं का दाजी?
या जेवण करायला. ककडी आहे, कांदा आहे, टमाटर आहे. मका भाजले.
मका भाजले. आपल्या दाजीला लय खोट्याने गेलेले सगळे. नेहमी सांगन तुम्हाला कोणी कोणी केले ती. लय केले नातेवाईकांनी. या माता बहिणीनं, तुमचं जेवण झालं का सांगा. झालं का जेवण?
वय दाजी.
हा.
बाया, कसं आलं नाही जेवाय आज?
आज उशीर लागला त्याला, येईन ना जेवायला थोड्या.
कसं काय?
जरा गर्दी वाटतंय ना तिथं.
गर्दी वाटतं, पोरगं आलं नाही आणि जेवायला, म्हणून दाजीला म्हणलं कसं काय आलं नाही ते.
येईन येईन थोड्या वेळाने, येईन जेवायला.
हम्म?
येईन थोड्या वेळाने जेवायला.
बरं बरं.